ॲडव्होकेट आदित्य माने यांच्यावर पुसद न्यायालयासमोर प्राणघातक हल्ला, दोन अज्ञात आरोपी अटक. पुसद येथील सुप्रसिद्ध विधितज्ञ माधवराव माने यांचे सुपुत्र विधितज्ञ आदित्य माने यांच्यावर पुसद येथील विद्यमान न्यायालयाच्या बाजूला असलेल्या कॉन्व्हेंट शाळेच्या बाजूला काही अज्ञात व्यक्तींमार्फत प्राणघातक हल्ला केला असल्याची घटना घडली आहे आणि या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. पुसद शहरात दिवसेंदिवस वाढत चाललेल्या गुन्हेगारी घटनांमुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी पुसद शहर पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर सुमित पवार याच्यावर चाकू हल्ला करून त्याची हत्या करण्यात आली. तर दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज वार्डातील सुरेंद्र कुमार संजय भगत याच्यावर चाकू हल्ला करण्यात आला होता. उपचारांती त्याचा सुद्धा मृत्यू झाला. प्राथमिक माहिती अशी की दिनांक एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजीच्या रात्री अंदाजे दहा वाजताच्या सुमारास पुसद शहर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या पुसद येथील विद्यमान न्यायालयाच्या बाजूला असलेल्या कॉन्व्हेंट शाळेच्या समोर ज्येष्ठ विधितज्ञ माधवराव माने यांचे सुपुत्र विधितज्ञ आदित्य माने हे जेवण करून बाहेर फिरायला निघाले असता यांच्यावर काही अज्ञात इसमांनी प्राणघातक हल्ला केला. यामध्ये विधितज्ञ आदित्य माने यांच्या डोक्यावर गंभीर मार लागला असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे विधितज्ञ आदित्य माने यांच्यावर रॉडच्या सहाय्याने मारहाण करीत नंतर चारचाकी वाहन आदित्य माने यांच्या अंगावर चालविले असल्याची माहिती मिळाली आहे. यामध्ये जखमी विधितज्ञ आदित्य माने यांना तात्काळ पुसद येथील मेडिकेअर हॉस्पिटल येथे नेण्यात आले व तेथे त्यांच्यावर उपचार सुरू आहे. या घटनेसंबंधी दोन अज्ञात आरोपींना पुसद शहर पोलिसांमार्फत अटक करण्यात आली असल्याची माहिती मिळाली आहे. नेमका हा हल्ला का करण्यात आला याचे कारण अद्याप अस्पष्ट आहे.